श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामी तुम्हाला काहीतरी महत्त्वाचा संदेश देऊ इच्छित आहेत. नीट शांतपणे ऐकावे अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज राहत नाही. बाळा, दररोज मी सुखी आहे, मी समाधानी आहे असे म्हणत जा. मग बघ, तू तसाच होशील. कारण हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देते जे तुम्ही बोलत असता. तुमचे कर्म चांगले करा, कारण ठेच तुम्हाला लागते पण त्रास आम्हाला होत असतो, कारण मी तुमची आई आहे. मग आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला तुमच्या आईला त्रास झालेला चालेल का? बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तू जे स्वप्न पाहत आहेस ते सत्यात नक्कीच उतरणार. काळजी करू नकोस. स्वामी म्हणतात, आमच्यावर विश्वास ठेवा, वेळ आली की तुम्हाला इतके देईल की मागायला काहीच उरणार नाही. आमच्यावरचा विश्वास कधीच वाया जात नाही. आपल्या कार्यातील अडथळे दूर होतील. अशी कार्य होतील ज्याची कल्पनाही तुम्ही केली नसेल. सर्वजण आनंदात असाल. स्वामी म्हणतात, बाळा चिंता करू नकोस. तू आमच्यावर सर्व सोपवलेले आहेस. मग आता काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. तू तुझे प्रयत्न प्रामाणिक कर. मी सदैव तुझ्या जवळच आहे. मी कोठेही गेलो नाही. ज्यावेळेस तुला माझी आठवण येईल तेव्हा मनापासून तू फक्त मला हाक मार, मी नक्की धावत येईन. बाळा, तू माझं साधं भोळं बाळ आहेस. माझ्या मायेचा प्रेमाचा पदर नेहमी तुझ्या डोक्यावर आहे. त्यामुळे तू घाबरू नकोस. आम्ही आहोत तुझ्यासोबत.
चिंता करत बसू नकोस. जितका मोठा संघर्ष असतो ना, तितकेच मोठे यश मिळते. म्हणूनच संकटांना पाहून कधीही घाबरू नकोस. तू स्वतः प्रयत्न करायला सुरुवात कर. माझी मदत नक्कीच तुझ्यापर्यंत पोचेल. बाळा, काल तुमच्याबरोबर काय घडले हे लक्षात ठेवण्यापेक्षा उद्या तुम्हाला काय घडवायचे आहे हे लक्षात ठेवा. कारण तुमचा जन्म हा गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने जगण्यासाठी झालेला आहे. सहमत असाल तर खरा स्वामीभक्त टाईप करा. चांगल्या दिवसाचा अहंकार बाळगू नका, कारण वेळ बदलायला वेळ लागत नाही. बाळा, तुझ्या मनात येणाऱ्या शंका कुशंकांमुळे तू माझ्यापासून हळूहळू लांब चाललेला आहेस. त्यामुळे पहिला तुझ्या मनातील शंका कुशंकांना काढून टाक, मगच तुला मार्ग दिसेल. बाळा, आनंद हा मान्यात असेल. आनंद हा पैशाने विकत आणता येणार नाही. पैशाने तात्पुरते सुख विकत घेता येते, पण खरा आनंद हा तुमच्या अवतीभोवतीच आहे. त्याला इकडे तिकडे शोधत बसू नकोस. स्वामी म्हणतात, आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये. रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं. पण रुसवा फुगवा अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कुणी घ्यायची? स्वामी म्हणतात, ज्याला सुखी व्हायचं आहे त्यानं पहिली माघार घ्यायची. अहंकार हा सर्व नात्यांना सुरुंग लागणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्यातली मजा ज्याला कळली तो जीवनात खरा सुखी होतो. संसारात पती आणि पत्नी हे एक समान असतात. संसाराचा गाडा नीट सावरायचा असेल तर दोघांकडेही अहंकार आणि मीपणा असून चालत नाही. स्वामी नेहमी सांगतात, मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपा, तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनाही एकमेकांवर विश्वास ठेवला पाहिजे. अहंकार जपला नाही तर नक्कीच संसार सुखाचा होतो.
संसार म्हटलं की सर्व काही आपल्याला हवं तसं चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे आहे. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. एकमेकांसाठी गोष्टी केल्याने प्रेम वाढते आणि त्यागातून एकमेकांबद्दल किती प्रेम आणि आदर आहे याचीही प्रचिती येते. त्यामुळेच स्वामींनी त्याग करा, आत्मानंद मिळेल असे म्हटले आहे. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात. तेच एकमेकांचे जन्मभरासाठीचे साथी असतात. लोकांना दुःख कळल्यास त्याचा बाऊ होण्यास वेळ लागत नाही. संसाराच्या रहाटगाडग्यात अडचणी या येतातच, पण स्वामी सांगतात तसं पती पत्नीने आपल्या गाठीशी उपदेश ठेवून आपले आयुष्य जगले पाहिजे. अडचणी या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. जोपर्यंत पती पत्नी आत्मविश्वासाने, प्रेमाने आणि आदराने एकत्र राहतील, कोणत्याही अडचणीतून मार्ग काढत सुखाचा संसार करू शकतील. स्वामी समर्थांचे अनेक उपदेश आहेत, मात्र सुखी संसार करायचा असेल तर तुम्हाला ह्या उपदेशांचे पालन करायलाच हवे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.